Geo Marathi, ते धडक ते धडक.
उत्कृष्ट प्रकारची खडी, crush sand, without dust crush sand, washable plaster sand, washable crush sand, फरशी ग्रीड इत्यादी वस्तू एक ब्रास, दोन ब्रास आणि चार ब्रासमध्ये आणि अगदी माफक दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण VP construction and suppliers. चला तर मग, दर्जेदार क्वालिटीचा माल बांधकामाच्या ठिकाणी त्वरित मिळवण्यासाठी 9075964622 या क्रमांकावर संपर्क करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. आमदार सुहास बाबर यांच्या घरासमोर उद्या टेंभा आंदोलन करण्यात येणार आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून आगळ्या वेगळ्या आंदोलनाची तयारी करण्यात आली आहे. उद्या शुक्रवारी रात्री 12 वाजता आमदार सुहास बाबर यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि हमीभाव या मुद्द्यावरून सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन होणार आहे. अखंड महाराष्ट्रातील आमदारांच्या घरासमोर प्रहार जनशक्ती पक्षाकडून हे आंदोलन केले जाणार आहे. त्यानुसार प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभर हे आंदोलन होणार आहे. त्यानुसार प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनाबाबतचे पत्र विटा पोलिसांना दिलंय.
बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव या न्याय हक्कांच्या मागण्याकरिता गळ्यात निळा दुपट्टा, भगवा ध्वज व हातात मशाली घेऊन उद्या 11 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता अखंड महाराष्ट्रभर आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. त्यानुसार प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात देखील प्रत्येक आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलन करण्यात येणार आहे. त्यानुसार आमदार सुहास बाबर यांच्या घरासमोर देखील उद्या रात्री 12 वाजता टेंभा आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाबाबतचे पत्र उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील तसेच पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना देऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांनी या आंदोलनाची माहिती दिली आहे. बघूया ते नेमके काय म्हणाले.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप ह्या आणि शिवसेना जे सत्तेत आहेत त्या पक्षांनी व इतर पक्षांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे करण्याचे आश्वासन दिलेले होते. परंतु सरकार स्थापन झाले, पहिले अधिवेशन सुद्धा झाले, परंतु यामध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा कुठेही घेण्यात आलेला नाही. या सर्व आमदारांना, सर्व मंत्र्यांना आणि राज्यकर्त्यांना शेतकऱ्यांचे हिताचे, शेतकऱ्यांच्या हमीभावाचे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे कोणतेही मुद्दे दिसत नाहीत. आणि याची जाणीव करण्याकरता प्रहार जनशक्तीचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर टेंबा आंदोलन रात्री उद्या 11 तारखेला रात्री 12 वाजता प्रत्येक आमदारांच्या घरासमोर हे टेंबा आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तेच आंदोलन आम्ही संपूर्ण जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात प्रत्येक आमदारांच्या घरासमोर प्रहारच्या मार्फत आम्ही त्यांना टेंबा दाखवून, म्हणजे मशाल दाखवून किंवा मशालीसारखा टेंबा दाखवून त्यांना त्यांच्या डोळ्यात आम्ही उजेड घालणार आहे की तुम्ही या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्या. शेतकऱ्याचा जो तुम्ही दिलेला शब्द आहे शेतकऱ्याला, तुमच्या मतदाराला, तो मतदार हिंदू आहे, त्याकरता आम्ही टेंबा आंदोलन करत असताना भगवा झेंडा व गळ्यात निळा मफलर टाकून, म्हणजे आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि हिंदूचा हा भगवा हा तुमच्या कोणाच्या मालकीचा नाही, तर हा सर्व जनतेच्या मालकीचा रंग आहे. या माध्यमातून हातात भगवा ध्वज घेऊन, गळ्यात आम्ही हिरवा मफलर अडकून आणि हातात टेंबा घेऊन आम्ही टेंबा आंदोलन करणार आहे. आणि ह्या आमदारांना जाग आणून त्यांनी आमच्या या सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न विधानसभेत मांडावा आणि त्याप्रमाणे कारवाई करावी यास आम्ही आंदोलन करायचे ठरले आहे. त्याचे आज आम्ही निवेदन माननीय पोलीस निरीक्षक यांना दिलेलं आहे व DYSP यांच्याकडे सुद्धा याची आम्ही एक प्रत दिलेली आहे.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.